Tu hi re majha mitwa ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. चला सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की अर्णव आता ईश्वरीबद्दल विचार करत असतो. ईश्वरीने कशाप्रकारे त्या दोघांना मदत करण्याचं ठरवलं आहे आजींच्या सांगण्यावरून, हे आता हळूहळू अर्णवला कळायला लागलेलं असतं. कारण आज त्याने म्हणजेच ईश्वरीला लावण्याने सांगितलेलं असतं की मला आज काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे अर्णवला, आणि त्यामुळेच ईश्वरीने तिला असं सांगितलेलं असतं की अर्णव सरांना व्हॅनिला ड्रायफ्रूट्सची आईस्क्रीम खूप आवडते आणि त्यामुळेच असं सरप्राईज म्हणून ती सांगत असते की तू आज अर्णव सरांना ही व्हॅनिलावाली आईस्क्रीम देऊन बघ, ते खूप खुश होतील असं ठरवलेलं असतं. आणि मग आता लावण्या अर्णवला एका बाऊलमध्ये ते vanilla dry fruits mix ice cream देते. मग आता अर्णवला पक्कं माहिती असतं की ह्या मागे दुसरंच कोणीतरी आहे. जर मी लावण्याबरोबर कधीच क्लोज बोलत नाही तरीसुद्धा हिला काय माहिती की मला हे व्हॅनिला फ्लेवरवाला आईस्क्रीम आवडतं. आणि त्याला डाऊट येतो की हे नक्कीच ईश्वरीला माहीत होतं आणि ईश्वरीनेच लावण्याला सांगितलेलं असेल. तर मग अर्णव त्या गोष्टींवर विचार करत असतो. तर इकडे आता संजय काका आणि सुप्रिया दोघंही आता लाव म्हणजे ईश्वरीबद्दल बोलत असतात. त्यांनी आता मनाशी ठरवलं आहे की आपण आता ईश्वरीला सांगून द्यायचं की आम्ही तुझ्यासाठी एक स्थळ सुचवलं आणि ते म्हणजे राकेश. आता हा मूर्ख राकेश हा मॅरिड आहे हे अजूनही कोणाला माहिती नाही आहे. आणि ह्या विकृत राकेशचा पण माझी इंदुरी जिलेबी म्हणून तो जे काही म्हणतोय तो ईश्वरीला स्वतःचं करण्यामागे लागला आहे. पण तो हे विसरतोय की अर्णवला हे सगळं कळाल्यावर किती मोठा प्रॉब्लेम होणार आहे. तरीसुद्धा आता त्याने ठरवलं आहे. तेव्हा आता संजय काका ईश्वरीला कॉल करतात आणि तिला सांगतात की तू कुठे आहेस ईश्वरी, आज तुला लवकर यायला जमेल का? तर ईश्वरी म्हणते हो बाबा येईन मी. तर इकडे आता अर्णवचा पण ईश्वरीला फोन गेलेला असतो, कारण अर्णव आता त्या गोष्टी त्याला क्लिअर करायच्या असतात, म्हणून आता तो ईश्वरीला ताबडतोब ऑफिसमध्ये यायला सांगतो. आणि मग आता ईश्वरी त्यां अर्णवला म्हणते की ठीक आहे मी आलेच, असं म्हणून ईश्वरी येते. तेव्हा अर्णव तिच्याच विचारांमध्ये गुंतलेला असतो. ती येते आणि म्हणते की येऊ का सर मी? आता ती आल्याबरोबर लगेच अर्णवला चिडवू लागते की आज तुम्ही मला इतक्या इमर्जन्सी इथे का बोलवलं? तुमच्या बॉडीच्या ज्या काही कॅलरी आहेत त्या बर्न झाल्या आहेत का? आणि माझ्याकडे माझ्याशी बोलून तुमच्या त्या कॅलरी बर्न झालेल्या कमी होतात का? असं चिडवायला लागते. आणि तिची नॉनस्टॉप बडबड ऐकून आता अर्णव तिला म्हणतो की इंदो मिस इंदोर इंदोरी मॅडम जरा शांत बसताय का? तुमची ही नॉनस्टॉप बडबड बंद करताय का? तेव्हा मला काहीतरी विचारायचं होतं म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं आहे, जरा मला बोलायची संधी मिळेल का? तेव्हा ईश्वरी आता थांबते आणि मग म्हणते की नाही नाही सर तुम्ही बोला अगोदर. मग आता अर्णव म्हणतो की मला एक सांग, मी त्या मुलीबरोबर क्लोजही नाही आहे, तरीसुद्धा मला तिने हे आईस्क्रीम का आणून दिलं? आणि तिला काय माहिती की मला व्हॅ व्हॅनिला dry fruits मी मिक्स आईस्क्रीम आवडतं, हा फ्लेवर तिच्यापर्यंत कसा पोहोचला? कारण ही गोष्ट तर फक्त तुलाच माहीत आहे ना. मग मला आता ही गोष्ट क्लिअर करायची होती की मला सांग, लावण्याला हे तूच सांगितलं आहेस का? आणि तू हे असं का करत आहेस हे पण सांग. त्यावर ईश्वरी म्हणते की सर, तुमचा ना काहीतरी गैरसमज होतोय, मी असं काहीच सांगितलेलं नाही आहे लावण्याला. मी का सांगू तिला तुमच्या आवडीनिवडी? तिला वाटलं असेल तिची पण ती फेवरेट आईस्क्रीम असेल म्हणून तिने तु तुम्हाला दिली ना. त्यावर आता अर्णव म्हणतो की ईश्वरी, तू माझ्यापासून काहीतरी लपवतीयस का? ईश्वरी म्हणते नाही सर, मी का लपवू? आता ईश्वरी नजर चोरत असते आणि ईश्वरीच्या डोळ्यासमोर आता तो प्रसंग येतो, तो म्हणजे ईश्वरी हे मनापासून करत नाही आहे आणि आजीने तिला प्रॉमिस केलं आहे की लावण्य आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी तू मला प्रॉमिस कर की हे तू करून दाखवशील. आणि त्यामुळे ईश्वरीने खूप मनावर घेतले, तिला आजींची इच्छा पूर्ण करायची आहे आणि म्हणूनच ती लावण्याला आता सगळं काही अर्णवबद्दलचं जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्या सांगते, जेणेकरून अर्णवचं मन जिंकायला लावण्याला वेळ लागणार नाही असं आता ईश्वरीला वाटत असतं. पण अर्णवला मात्र सगळे धागेदोरे माहीत आहे आणि त्याच्या मनात लावण्याबद्दल कोणत्याच प्रकारची जागा अजूनही तयार झालेली नाही आहे. त्यामुळेच आता त्या दोघांचं बोलणं चालू असताना आता ईश्वरीला खूप घाम फुटलेला असतो. तेव्हा अर्णव तिला म्हणतो की तुला इतका घाम कसा काय? सांग, तू घाबरली आहेस ना? तुला खरं बोलायला भीती वाटते ना? मग याचं कारण मला कधी कळेल की तू मला लावण्य आणि मला एकत्र आणायचा प्रयत्न का करत आहेस? तेव्हा आता ईश्वरी खरंच घाबरलेली असते आणि तिला आलेला घाम पाहून आता अर्णव तिचा हात हातात घेत असतो आणि म्हणतो की बोल ना, का घाबरली आहेस? तुझा हा हात असा थरथर का करतोय? त्याच वेळेला नेमकं आता तिथे लावण्य येते. आता ही लावण्य आल्याबरोबर नेमकं ईश्वरीचा हात अर्णवच्या हातात असतो आणि हे पाहून ईश्वरीच्या लक्षात येतं की आता आम्हाला दोघांना असं एकत्र पाहून हिला आता ही खूपच असं नॅरो माइंडेड आहे, त्यामुळे ही काहीही विचार करू शकते. ती लगेच आता हात सोडवते आणि मग आता अर्णव हा लावण्याला म्हणतो की बरं झालं तुम्ही आलात, तेव्हा आता मला आईस्क्रीम दिल्याचं क्रेडिट मी तुम्हाला दिलं, बरोबर ना? तेव्हा लावण्या म्हणते हो thank you sir. तेव्हा आता अर्णव म्हणतो की एक मिनिट लावण्या, मला पुढे अजून काहीतरी बोलायचं आहे, माझा पूर्ण विषय ऐकून घे. तेव्हा आता लावण्या म्हणते बोला ना. मग आता हा अर्णव सांगायला लागतो की हे बघ, तू मला हे आईस्क्रीम आणून दिलं, मला खरं खरं सांग, तुला ही गोष्ट माझी फेवरेट आईस्क्रीम आहे हे ईश्वरीने सांगितलं आहे ना? तेव्हा लावण्या म्हणते की नाही, तुम्हाला असं का वाटतंय? हा फ्लेवर तर मी माझ्या मनाने चूज केला होता आणि तुम्हाला दिला, पण तुम्ही असं का म्हणताय म्हणजे मला कळालं नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की माझी चॉईस ही फक्त ईश्वरीला माहीत असते आणि कसं आहे ना लावण्या, मी तुझ्याशी आत्तापर्यंत एकदाही क्लोज होऊन बोललेलो नाही आहे, आपल्यामध्ये निदान चांगली मैत्रीसुद्धा अजून झालेली नाही आहे, तेव्हा माझ्या आवडीनिवडी तुला काय माहिती? मला अजूनही माहिती आहे की हे फक्त ईश्वरीला माहीत होतं आणि ईश्वरीने तुला सांगितलं आहे, पण ती माझ्याशी खोटं बोलते आणि आज मला तिचा खूप राग आला आहे. तर आता लावण्या इकडे म्हणते की सर मग झालं आहे काय, तुम्ही इतक्या का चिडलात? तेव्हा आता मला ना जरा एकांत हवा आहे, तुम्ही दोघी इथून जाता का? असं रागानेच ते म्हणू लागतात. तेव्हा आता त्या दोघी तिथून जाऊ लागतात.
तर आता लावण्याचा अपमान झाल्यामुळे आता ती निघून जाते आणि इकडे वल्लरीला लगेच ती ती सांगायला लागते की मामी मला ना कळतच नाही आहे ह्या घरात चाललं आहे काय. त्या थर्ड क्लास गावठी मुलीला अर्णव इतका का मानतो? मी आईस्क्रीमसाठी सरप्राईज म्हणून त्याला दिलं तरीसुद्धा त्याचं क्रेडिट त्याने शेवटी ईश्वरीलाच दिलं का? तर म्हणे मला त्याची चॉईस माहिती नाही आहे, आमच्यामध्ये मैत्री नाही आहे, आम्ही अजून क्लोज नाही आहोत आणि हे सगळं माझ्या गोष्टी फक्त ईश्वरीला माहिती आहे. शेवटी मिळालं ना त्या मुलीला क्रेडिट. अजून मी काय काय करायचं आहे मामी, आतापर्यंत मी सगळं करून थकली आहे. तेव्हा तर मामी एकदम आता शांत बसतात आणि त्यांच्या मनात आता त्या मनाशीच बोलू लागतात की बरोबर आहे लावण्या, अगं ईश्वरी आणि अर्णवची पत्रिका ही शंभर टक्के जुळली आहे, त्यामुळे त्यांच्या आवडीनवडी, त्यांचं राहणीमान, त्यांचं बोलणं हे सगळं सारखंच आहे आणि त्यांचे एकमेकांचे विचारसुद्धा एकमेकांशी जुळतात. पण लावण्या, तुझी आणि अर्णवची पत्रिका खूप खराब आहे गं, तुमच्या दोघांचे गुणच जमलेले नाही आहेत, त्यामुळेच खूप कठीण प्रवास आहे तुझा. तुला आता अर्णवचं मन जिंकायला अजून खूप खस्त्या खाव्या लागणार आहेत, पण हे तुला मी कसं सांगू? आता वल्लरी काहीच बोलत नाही आहे म्हटल्यावरती आता ही लावण्या म्हणते की काय झालं मामी, तुम्ही आता कोणत्या विचारांमध्ये आहात, काय झालंय, मी तुम्हाला काहीतरी विचारलं होतं. त्यावर वल्लरी म्हणते अगं लावण्या, मी तुला सांगितलंय ना, तू फक्त प्रयत्न करत राहा, बाकीचं मी सांभाळून घेईल म्हणून. अगं आजींनी अर ईश्वरीला सांगून दिलंय की तुझं आणि अर्णवचं लग्न होणार आहे आणि त्याच्यासाठीच तू प्रयत्न करायचा आहेस म्हणून. मग तू कशाला घाबरतेस, शेवटी अर्णवला पर्याय म्हणून तूच आहेस. ईश्वरीबरोबर लग्न होऊ शकत नाही, कारण आजीने असं सांगितलंय की त्या दोघींची दोघांची पत्रिका खूप खराब आहे आणि अर्णवचं जर ईश्वरीबरोबर लग्न झालं तर काहीतरी विघ्न येईल आणि मोठा असा मोठं संकट उभं राहणार आहे. त्यामुळे आजी असा विचार कधीच करू शकत नाही. मग राहिला प्रश्न तुझा, मग तू का घाबरतेस? आता असं म्हटल्यावरती लावण्या पुन्हा पॉझिटिव्ह होते आणि म्हणते की ठीक आहे, मी अजूनही माझी संधी गमावलेली नाही, मी प्रयत्न करत राहील. मग आता ही ईश्वरी आता वेगळ्याच विचारांमध्ये असते, कारण तिला आजींचं बोलणं सारखं सारखं आठवत असतं. म्हणून आता ती अंजलीकडे येते आणि अंजली तिचा चेहरा पाहून लगेच ओळखून घेते की काहीतरी झालंय. अंजली आता ईश्वरीला विचारू लागते की काही झालंय का, तुझा चेहरा इतका नाराज का आहे, कोणाबरोबर भांडण झालं का तुझं? तेव्हा आता ईश्वरी सांगते नाही अंजलीताई, अर्णव सरांना आज माझा खूप राग आला, त्यांनी आज मला खूप ऐकवलं. मग तो आईस्क्रीमचा प्रसंग आता ईश्वरी अंजलीला सांगू लागते. मग अंजली म्हणते अगं त्यात काय एवढं, तो चिडला पण त्याच्या मागचं कारण वेगळं असू शकतं ना, तू तुझ्यावर नाही चिडलाय तर लावण्यामध्ये येते म्हणून तो चिडलाय गं, तुमच्यामध्ये प्रॉपर कम्युनिकेशन हवं आहे आणि तू मला असं वाटतं की एकदा अर्णवला बो भेटून त्याची माफी मागायला हवी आहेस किंवा त्याचा राग घालवण्यासाठी वेगळी काहीतरी ट्रीट दे, म्हणजे त्याचा राग कमी होईल. तुला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे ते, असं अंजली आता ईश्वरीला सांगत असते. मग ईश्वरी म्हणते ठीक आहे, मी आत्ताच त्यांना फोन करून बोलून घेते. मग आता ईश्वरी ही एका रेनबो पॉईंटवर येण्यासाठी अर्णवला फोन करून कळवते. तेव्हा अर्णव म्हणतो की मी कोणत्याही रेनबो पॉईंटवर येणार नाही आहे आणि मी तुझं ऐकणार पण नाही आहे आणि तुझं काय काम आहे का तिथे, कशाला बोलवतेस मला?
त्यावर ईश्वरी म्हणते की अहो सरप्राईज आहे, तुम्ही या तर. पण आता अर्णव चक साफपणे तिला नकार देतो आणि म्हणतो की मी येणार नाही. मग आता ईश्वरी पण त्याच्या पुढेच एक शब्द बोलते की तुम्ही येणार नाही का? पण मला असं वाटतं की तुम्ही नक्कीच येणार. मी आता तुम्हाला फोन करून बोलवते म्हटल्यावर तुम्हाला यावंच लागेल. असं काही काही बोलून फोनच ठेवून देते. आता हा अर्णव काही बोलणार तर बघतो फोन कट झालाय. तो आता विचार करतो की ही इंदोरी जिलेबी पण ना फार शहाणी आहे, स्वतःचं बोलून घेतलं आणि फोन ठेवून दिला. मी काय म्हणतो याच्याकडे काहीच नाही. बरं आता हिचं काम तरी काय आहे, कशाला बोलवते ही मला रेनबो पॉईंटवर? मला असं वाटतं एकदा जाऊन बघावं नक्की तिथे काय सरप्राईज आहे. म्हणून आता अर्णव रेनबो पॉईंटवर आलेला असतो आणि तिथे आता त्या अगोदरच ईश्वरी आणि लावण्या आलेले असतात. तेव्हा आता वेटर तिथे येतो आणि म्हणतो की मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं अरेंज केलं आहे. आज इथे एकही कस्टमर येणार नाही आहे. हा पूर्ण हॉल आज तुमच्यासाठी आहे. मग मी सगळं अरेंज करेल असं ईश्वरी त्याला सांगत असते. मग ईश्वरी आणि लावण्या दोघे एकत्र बोलत असतात. लावण्या म्हणते की ईश्वरी, तुझं काय चाललंय, तू मला ह्या पॉईंटवरती का बोलवून घेतलंयस? तेव्हा आता ईश्वरी सांगते की अगं तुझं आणि अर्णव सरांचं मी ऑब्झर्वेशन केलं आहे. तुला सांगू का मी लावण्या, अगं अर्णव सरांना तू बिलकुल आवडत नाही, त्यांच्यासाठी तू परफेक्ट नाही आहेस. पण मी तुला का मदत करते माहिती आहे का? कारण आजीने मला प्रॉमिस दिले की तुला आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी मी प्रयत्न करायचे आहेत, हे मी घडवायचे आणि म्हणूनच मी तुमच्या दोघांना एकत्र आणण्यासाठी हा प्रयत्न केला आहे. मी तुम्हाला मदत करते याचा अर्थ तू आणि अर्णव एकत्र यावा एवढाच आहे आजींसाठी. लावण्या म्हणते काय म्हणजे तू हे सगळं आजींचं ऐकून करत होतीस, हे तू तुझ्या मनापासून नाही करत आहेस? तेव्हा आता लावण्याला कळतं की ईश्वरी ही स्वतःहून असं वागतच नव्हती, हे फक्त आजींच्या सांगण्यावरून चाललंय. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की मला जे सांगायचं होतं लावण्या ते माझं सांगून झालंय. आता याच्यापुढे इथली परिस्थिती तू हँडल करायची आहे, कारण मी इथे अर्णवला बोलवलं आणि त्याला सरप्राईज म्हणून तू पुढे हँडल कर, बाकीचं मी निघते कारण ते यायच्या अगोदर मला इथून जावं लागेल. असं म्हणून ईश्वरी निघून जाते. तर इकडे आता अर्णव आतमध्ये येतो. अर्णव आता बघतो तर ही लावण्या पाठमोरी बसलेली असते, त्यामुळे तिचा चेहरा अर्णवला दिसत नाही. तो आता एकदम तिच्या समोर येतो आणि लावण्याला पाहून त्याला आश्चर्य वाटतं की मला इथे ईश्वरीने यायला लावलं होतं आणि ती इथे नसून इथे लावण्या काय करते. तो आता लावण्याला विचारतो की ती इंदोरी कुठे आहे? तेव्हा लावण्या म्हणते की ती मला माहिती नाही. आणि मग आता ती उठून खूपच अशी रोमॅन्टिक होऊन अर्णवचा हात हातात पकडते, त्याला गुलाबाचं फूल देते आणि प्रपोज करत I love you सुद्धा म्हणते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की साईडला हो, सोड माझा हात. आणि आता तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा लावण्याचा पूर्ण प्लॅन फ्लॉप झालेला असतो. लावण्या म्हणते की अर्णव, तू असा माझा अपमान करणार आहेस का? अरे किती वेळा सांगू माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण तू माझ्याकडे अट्रॅक्टच होत नाही. तेव्हा तो अर्णव म्हणतो की मला पण माझ्या भावना आहेत, माझ्या मनात कोण आहे याचा विचार कोणी करता का? असं म्हणून कुठे ती इंदोरी जिलेबी, मला तिलाच भेटावं लागेल, तिनेच मला सरप्राईज म्हणून इथे बोलवलं आणि इथेही सरप्राईज आहे का? तो आता चिडूनच इन म्हणजे लाव ईश्वरीकडे जातो. आता तो दरवाजा वाजवत असतो, ईश्वरी उघडते आणि अर्णव चिडूनच तिला म्हणतो की तू मला सरप्राईज म्हणून तिथे यायला लावलं आणि तू इथे काय करतेस? तू मला काय सरप्राईज देणार होतीस? लावण्या, हे तुझं सरप्राईज होतं का?
आणि काय चाललंय का ईश्वरी तुझं? अगं माझ्या मनात कोण आहे हे मला न विचारता तू लावण्याची आणि माझी भेट घडवूच कशी काय शकते? आणि हे करण्यामागे तुला कोणी दिला हा अधिकार? तेव्हा आता आजींचं नाव ईश्वरी सांगत नसते, पण आता ती पुन्हा खूपच आता नाराज होते. तेव्हा ईश्वरी म्हणते की इतकं रागवायला काय झालंय? तेव्हा अर्णव म्हणतो सांगितलं ना माझ्या मनात लावण्या नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही तिच्याबरोबर माझी भेट का घडवणार होतात आज? तेव्हा ईश्वरी म्हणते तुमच्या मनात लावण्या नाही आहे तर मग आहे तरी कोण? सांगा ना कोण आहे तुमच्या मनात, मला आजच तिचं नाव सांगा. तेव्हा आता अर्णवकडे याचं उत्तर नाही आहे. तर आता राकेश आणि अर्णव म्हणजे राकेश जे काही वागतोय त्याचा अर्णवला आता डाऊट येतोय. तो आता पुढे राकेशवरती सुद्धा लक्ष ठेवताना दिसणार आहे प्रेक्षकांनो. आणि आता अर्णवची बोलतीच बंद केलेली आहे ईश्वरीने, कारण त्याच्या मनात कोण आहे हे तो सांगू शकत नाहीये. तर पाहूयात आता पुढे काय काय होणार ते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.